राजकीय, सामाजिक आणि आर्थिक घडामोडींचा आढावा पाहण्यासाठी नक्की पहा SB news channel.
Borgaon येथील श्री अरिहंत उद्योग समूह यांच्या वतीनं श्री अरिहंत उद्योग समूहाचे संस्थापक आणि दक्षिण भारत जैन सभेचे अध्यक्ष, अनेक संस्थांचे आधारस्तंभ आणि मार्गदर्शक, श्रावकरत्न, समाजरत्न आदरणीय स्वर्गीय रावसाहेब अण्णासाहेब पाटील दादा यांचा दिनांक 25 जून रोजी सकाळी 10 वाजून 40 मिनिटांनी स्वर्गवास झाला. श्री अरिहंत उद्योग समूहाच्या वतीनं श्रद्धांजली सभेचं आयोजन केलं आहे. तरी या सर्व संस्थांच्या सदस्यांनी उपस्थित राहून श्रद्धांजली अर्पण करावी अशी विनंती करण्यात आली. श्री अरिहंत सहकारी पतसंस्था लिमिटेड बोरगाव बहुराज्य विविध उद्देश प्राथमिक ग्रामीण कृषी सहकारी संघ limited Borgaon, Shri Arihant rural development society Borgaon, Shri Arihant sugar industry, Shri Arihant hospital Belgaum, Shri Arihant Sutgirni Borgaon, Shri Arihant दूध उत्पादक संघ बोरगाव या सर्व संघ संस्थेचे पदाधिकारी यांच्याकडून या शोकसभेचं आयोजन करण्यात आले. तरीच या श्री अरिहंत सभागृह बोरगाव येथे शनिवारी दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी 11 वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले. सर्वांनी उपस्थित राहण्याची विनंती उद्योग समूहाकडून करण्यात आलेली आहे. SB न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भुरे.